तुर्भेगाव योगी हॉटेलजवळ बघ किती पाणी भरलेलं आहे बघा. पाणी भरण्याचं कारण ही गटारं आहेत, ही पूर्ण साफ केलेली नाही. गटाराची पूर्ण साफसफाई योग्य रीतीने न झाल्यामुळं ही परिस्थिती झालेली आहे. बघ कसा गटारातनं बाहेर पाणी वर निघतोय. हा गटाराची साफसफाई न झाल्यामुळं फक्त गुडघ्याभर पाणी या भागात जमा झालेलं आहे, गुडघ्याभर पाणी. बघा तुर्भेगाव नवी मुंबई मॅपको मार्केट समोर मोठ्या प्रमाणात पाणी, जसं समुद्राची भरती येत आहे, जसं 40 वर्षापूर्वी या जागेवर समुद्राची भरती येत होती, त्याचप्रमाणे आज समुद्राची भरती आल्यागतनी गटारातून भरती आलेली आहे. नाले साफ बराबर न केल्यामुळं गटाराची भरती आलेली आहे. म्हणून तुर्भे विभागाला माझी विनंती आहे, जे स्वच्छता अधिकारी असतील त्यांनी योग्य रीतीने गटाराची साफसफाई करून घ्यावी, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही. वॉर्ड ऑफिसरनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं. लाटा येत आहेत, कुठेतरी पालिकेचे अतिदक्षता विभाग कमी पडत आहे हे समोर दिसत आहे. फक्त अतिदक्षता विभाग तयार केलेला आहे, पण ते कुठं अतिदक्षता विभाग कुठं दिसत नाही. तर पुढं बघा, बघ कसं गटारातलं पाणी येतोय, काय येतोय, नाले सफाई यांची योग्य आहे का? हं? सगळं गटारातलं पाणी रस्त्यावर येतोय बघा. अशीच परिस्थिती तुर्भे गावात सुद्धा होणार आहे. तुर्भे गावात सुद्धा नाले सफाई योग्य रीतीने पूर्ण साफसफाई केली नाही, याचं वारंवार पत्रव्यवहार दिलेला आहे. बघा बघा पाणी बघा, हे बघा गटारातलं पाणी बघा. नवी मुंबई महानगरपालिका झोपलेली आहे, जागे होऊन पहा गटारातलं पाणी बाहेर काय येतोय. कुठेतरी नाले सफाई बरोबर झालेली नाही. नाले सफाईवर लक्ष द्या. पुढे बघा, बघा गाड्या बघा कशा चालत पाणी. काय करते त्याला पर्याय नाही ना. हा पर्याय नाही. आता इथं बघा कसं गटाराचं पाणी निघतंय बघा, ते झाकणाचं पाणी निघतंय. म्हणजे किती गटर चोकअप आहे, गटर चोकअप आहे का नाही आहे? अधिकाऱ्यांना उघड्या रोले पाणी. हे बघा, हे बघा, बघा बघितलं बघा अधिकाऱ्यांना, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त साहेब बघा, ही आहे तुर्भे परिसराची परिस्थिती, ही आहे आमच्या तुर्भे विभागाची परिस्थिती. बघा बघा आता माझे हे बघा किती पाणी गेले बघा. बघा लाटा आल्या, लाटा बघा, लाटाचं पाणी किती उंच गेला बघा. लाटांचं पाणी समुद्राला लाटा येत आहेत तुर्भे मॅपको मार्केट जवळ. तुर्भे लाटांचं पाणी पूर्ण कुठे गेलेलं आहे बघा, कशा लाटा येतात बघा. मग काय करणार, साफसफाई योग्यरीती झाल्यामुळे ही परिस्थिती आहे. याला पूर्ण आणि पूर्ण जबाबदार नवी मुंबई महानगरपालिका. योग्य रीतीने नाले सफाई होत नाही म्हणून. हा उघडा रोले पाणी, उघडा रोले पाणी. नवी मुंबई महानगरपालिकेचे दुर्लक्ष दुर्लक्ष बघा. बघा कसं लाटा येतात बघा, लाटा आल्या, लाटा आल्या, लाटा आल्या, लाटा आल्या. तुर्भे गाव मॅपको मार्केट समोरची परिस्थिती आहे. मॅपकोचा स्टॉप आहे. अजून पुढे जाऊन बघू आपण. हे बघा कसं गटारातलं पाणी काय येत आहे, काय येतोय, काय येतंय बघा. बघा करोडो रुपयाची उधळपट्टी पालिकेकडून, करोडो रुपयाची उधळपट्टी, करोडो रुपयाची उधळपट्टी. बघा हा आमचा परिसर. हा हे बघा, बघितलं, ही परिस्थिती आहे. हे बघा, डिवायडरमधून सुद्धा पाणी येतोय. हे बघा, बघा, या गटारातून सुद्धा पाणी निघतंय. तरी पालिका अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतोय की याची योग्यरीत्याने साफसफाई करून घ्यावी. अजून वेळ गेलेली नाही, नागरिकांना त्रास होऊ नये. बघा बघा, लाटा आल्या, लाटा आल्या, लाटा आल्या, लाटा आल्या. ही आहे मॅपको मार्केट समोरची परिस्थिती. 40 वर्षापूर्वी अशीच लाटा इथे यायच्या. हे बघा, फुटपाथपर्यंतच्या लेवलला पाणी. बघा, ती मोटरसायकल बघा किती घातलेली आहे. बघा, आता ही रिक्षा येत आहे, रिक्षाची हालत बघा आता. बघा बघा, काय करणार रिक्षावाला, काय करणार रिक्षावाला? बाईकवाल्यांना फुटपाथ शिवाय पर्याय नाही. हे बघा बघा, योग्य रीतीने नालेसफाई झाल्यामुळं ही परिस्थिती दिसते. अधिकाऱ्यांना उघडा डोळे पाहणी. अजून किती कॉन्ट्रॅक्टरांची बाजू घेणार, अजून किती ठेकेदारांची बाजू घेणार? आता आपण आलोय वारणा सर्कल. वारणा सर्कल कसा पाणी चालले बघा, कसा पाणी चालले बघा. गाडी सब बंद होएगा. या अशा लोकांच्या गाड्या बंद पडलेल्या आहेत, सायलेन्सरमध्ये पाणी गेला. आणि दुःखाची बाब म्हणजे ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याचीच गाडी आहे. बघा, हा
हमारा फोटो आता है, देखो जरा.
बघा कसा पाणी हो. हे बघा, कशा गटारातनं पाणी कसं धोधो बाहेर निघते बघा, जसं एखाद्या खुशीतला पाणी निघतोय. हा, हे बघा किती गटारावर फुल झाले आहेत, हा, किती गटारावर फुल झालेत बघा. अहो, कसाच पाणी चालले बघा गटारात.